नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, आपल्यासमोर गुणोत्तराचा प्रश्न आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 3:4 आहे. जर प्रत्येक संख्येत 7 मिळवले तर नवीन संख्येचे गुणोत्तर 7:9 होईल, तर त्या संख्या शोधा. तर हा प्रश्न मुलांना कसा सोडवायचा ते आपण पाहूया. मुलांनो, जे सुरुवातीचं गुणोत्तर दिलेलं आहे त्याला आपल्याला x जोडायचा, म्हणजे पहिली संख्या मला 3x मिळेल आणि दुसरी संख्या मला काय मिळेल? 4x मिळेल. म्हणून हे आता भागाकारामध्ये आपल्याला घ्यायच्यात, गुणोत्तरामध्ये आहेत म्हणून. तर मुलांनो, ह्या प्रत्येक संख्येमध्ये आता किती मिळवलेत? 7 मिळवलेत. म्हणजे पहिल्या संख्येमध्ये +7 करा आणि दुसऱ्यामध्ये पण +7 करा. आता ज्यावेळेस दिलेल्या संख्येमध्ये काहीतरी संख्या मिळवली जाईल त्यावेळेस त्यांचं गुणोत्तर नवीन तयार होणार असतं. मग हे जे यांचं तयार होणारं नवीन गुणोत्तर आहे ते आपल्याला 7:9 दिलंय, म्हणजे 7/9 मुलांना. ओके, तर मग काय करायचं यांचं आता अशा प्रकारे मांडणी केल्यानंतर तिरकस गुणाकार करून घ्या. ह्या 9 ने दोघाला मल्टिप्लाय करा. 9 त्रिक झाले मुलांनो 27x अधिक 9 7 63 बरोबर ह्या 7 ने ह्या दोघाला गुणायचंय, 7 चौक 28x अधिक 7 7 49. तर मुलांनो, आता अक्षराकडे अक्षर घ्यायचंय आणि संख्याकडे संख्या घ्यायची. मुलांनो, 28x आहेत आणि इथे 27x आहेत. 27x 28 कडे घेऊन जा आणि अधिक 49 63 कडे येतील मुलांनो, म्हणजे 63 मायनस 49 होतील आणि 28x हे प्लस 27 तिकडे गेले, काय झाले मुलांनो? वजा 27x. मग 28x मधून जर 27x गेले मुलांनो तर आपल्याला फक्त एक एक शिल्लक राहतो आणि त्याच्यानंतर 63 मधून आपल्याला किती वजा करायचे? 49, म्हणजे उरतील मुलांनो त्या ठिकाणी 14. 63 वजा 49 केले तर 14 उरतात. ही मुलांनो x ची किंमत आपल्याला मिळाली. पण आपल्याला त्या संख्या विचारल्या होत्या. पहिली संख्या म्हणजे मुलांनो 3 भाग असतात, त्याला एक भाग आपण 14चा आलाय, 3 गुणिले 14 करा म्हणजे 14 त्रिक 42, ही आपली पहिली संख्या. आणि दुसरी संख्या मुलांनो 4x आहे, 4 गुणिले 14 आलेल्या x ची किंमत टाकायची आहे, 14 चौक 56, म्हणजे पहिली संख्या 42 आणि दुसरी संख्या काय आहे? 56 आहे.